चाळीसगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे कचरा बाबा कचरा बाबा. कचरा गोळा करीत हिंडतो, कचरा गोळा करीत हिंडतो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे, बिरबिरती ठेवतो नजर तो जिकडे तिकडे, बिरबिरती ठेवतो नजर तो जिकडे तिकडे. उष्टे शिळे अन्न कुणी जे देती फेकुनी, उष्टे शिळे अन्न कुणी जे देती फेकुनी, तेही बसतो खात बघत तो, तेही बसतो खात बघत तो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे, कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. निर्जन जागी सडकेच्या काठीही दिसतो, निर्जन जागी सडकेच्या काठीही दिसतो. मळके कपडे धावत मिरतो, मळके कपडे धावत मिरतो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे, कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. लग्न मंडपी प्रवेश नसतो जाणीव असते, लग्न मंडपी प्रवेश नसतो जाणीव असते. श्वानांच्याही सवे भटकतो, श्वानांच्याही सवे भटकतो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे, कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. नाक मुरडती लोक बघुनी ओंगळ ओझे, नाक मुरडती लोक बघुनी ओंगळ ओझे. कुबेर दौलत मिरवीत फिरतो, कुबेर दौलत मिरवीत फिरतो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे, कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. खाच खळगे असो गटारी तमान बाळगी, खाच खळगे असो गटारी तमान बाळगी. कागद पिशव्या धुंडत फिरतो, कागद पिशव्या धुंडत फिरतो, जिकडे तिकडे जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. अर्ध्या निर्ध्या बाटलीतले पिऊन पाणी. अर्ध्या मिरध्या बाटलीतले पिऊन पाणी. ढेकर देता देता बघतो, ढेकर देता देता बघतो जिकडे तिकडे, जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. नजरेमधले भाव निरागस सोज्वळ वृत्ती. नजरेमधले भाव निरागस सोज्वळ वृत्ती. स्वावलंबन शिकवीत मिरतो, स्वावलंबन शिकवीत मिरतो जिकडे तिकडे, जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. पोट भराया कष्ट उपसतो कचरा बाबा. पोट भराया कष्ट उपसतो कचरा बाबा. किरण मनुज हा नित्य गवसतो, किरण मनुज हा नित्य गवसतो जिकडे तिकडे, जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे. कचरा गोळा करीत हिंडतो, कचरा गोळा करीत हिंडतो जिकडे तिकडे, जिकडे तिकडे. भिरभिरती ठेवतो नजर तो जिकडे तिकडे. भिरभिरती ठेवतो नजर तो जिकडे तिकडे. धन्यवाद.